सर्व खास करून अमरावती जिल्ह्यातील ग्रामीण, शहर, आजूबाजूच्या जिल्ह्यातल्या सर्व पत्रकारांनी जी काही कष्टकऱ्याची आणि कष्टकरी समाजाची जी बाजू उचलून ठेवली आणि धरली आणि चालवली आणि पुन्हा अधिक धावली, इतकं मोठं काम खरं तर आपण केलेलं आहे आणि त्याबद्दल आपले आभारही मानतो, धन्यवादही देतो. कारण लेखणीत काय ताकद आहे मी बरेचदा आजमावलं आहे आणि ही लेखणी कष्टकऱ्यांसाठी आपण उचलल्यामुळं हे आम्हाला आंदोलनाला जे यश भेटलं त्याचं सिंहाचा वाटा मीडियाचा आहे, आपल्या सर्वांचा आहे. आणि ज्या उद्देशातून आम्ही हे एकंदरीत आंदोलन सुरू केलं होतं, तर देशामध्ये धार्मिकता आणि त्याची कट्टरता हे तुम्हाला नेहमीच पाहायला भेटतं. महाराष्ट्रामध्ये ओबीसी आणि मराठा अशा लढाया आपण पाहतोय. जाती जातीत हा महाराष्ट्र लढताना आपण पाहत आहोत. आणि अशा या सगळ्या वातावरणामध्ये माझा काम करणारा गावातला शेतमजूर असू दे, शेतकरी असू दे, दिव्यांग बांधव असू दे, विधवा भगिनी असू दे, जे जे काम करणारे लोक आहेत, अर्थात तुम्ही पण त्याच्यात आहे. इथला कॅमेरा मॅन पासून तर हाताने लिहिणाऱ्या पत्रकारापासूनची लढाई जी आम्ही हाती धरली त्या लढाईला प्रचंड यश आम्हाला भेटलेलं आहे. पहिलं यश आहे का आम्ही महाराष्ट्राला, हिंदुस्थानाला दाखवून दिलं का आम्ही या लढ्यासाठी जिवंत आहोत आणि हा लढा आम्हाला जिवंत ठेवायचा आहे, त्याच्यात आम्ही यशस्वी झालो आहोत. दुसरं असं का हा जे काही ओबीसी, मराठा आणि धार्मिकता या देशामध्ये माजून महत्वाच्या मूळ प्रश्नावर बगल देण्याचं काम काही राजकारणी लोकांनी केलं, त्याला ते वातावरण संपुष्टात आणण्याचं काम सुद्धा या आंदोलनानं, अन्नत्याग आंदोलनानं आम्हाला मोठं यश त्याच्यात प्राप्त झालेलं आहे. जो महाराष्ट्र ओबीसी मराठा म्हणून ओळखत होता, हिंदू मुसलमान म्हणून दंगलीच्या भाषा बोलत होता, तो महाराष्ट्र शेतकरी मजुराचा, दिव्यांगाचा आवाज म्हणून आता खरं तर तो आवाज या महाराष्ट्रात येत आहे. ही या आंदोलनातली सगळ्यात मोठं यश आहे. आता सरकारनं एकंदरीत दिलेलं आश्वासन, मला माहित आहे आम्ही का कॉमेंट्स पाहतो, काही लोक काही ना लोकांना काही आमच्यावर विरोधात लिहिले, त्याचंही स्वागत करतो, ते लिहिलंच पाहिजे. आणि विरोधात लिहिलं नाही तर मग काय त्या आंदोलनाला धार उपलब्ध होत नाही, चुका कळत नाही, म्हणून त्यांचाही आभार मानतो. आणि ज्यांना चांगलं लिहिलं, खूप चांगले लेख लिहिले, मतदारचा लेख मी वाचला, अधिक बाकीच्या पत्रकारांनी, तर त्यांनी जे काही लिहिलं त्याच्यामुळे आम्हाला प्रचंड ऊर्जा आम्हाला भेटली. आणि या ऊर्जेतून आम्ही पाहतोय महाराष्ट्राचं सरकार नमलं, तुम्ही जर 2 महिन्या अगोदरचे जर बयान पाहिले अजितदादाचे, तर कोण दिली कर्जमाफी, कोण म्हटले होते कर्जमाफी, असे म्हणणारे अजितदादा म्हणायला लागले, हो आम्ही समिती गठीत करतो, समिती गठीत करून त्याचा अहवाल सादर झाल्यावर कर्जमाफी करतो. हे आंदोलनातलं आमचं ते म्हणणंच होतंय का आज जे मौन पाळून सरकार आहे कर्जमाफीवर, ते आले आम्ही बोलालेलो आणि ते सरकार बोललं. काल फडणवीस साहेबांना पण कबूल केलं तर योग्य वेळी आम्ही कर्जमाफी करू. पण आम्ही ते म्हणतोय ही याच्यापेक्षा अधिक कोणती योग्य वेळ आहे ते फडणवीस साहेबांना समजून सांगावं ना. तुमचे विधानसभेतले भाषण देवेंद्रजी आम्ही ऐकले आहे. तुम्ही जेव्हा विरोधी पक्ष नेते होते तेव्हा सरकारला सांगत होते का शेतकऱ्याच्या आत्महत्येपेक्षा अधिक कोणते काम महत्वाचे आहे तुम्हाला. आज बजेटमधला एखादा हेड कमी जास्त केला आणि त्याला 2 महिने 6 महिन्यानंतरही ते काम केलं तर काही अडणार नाही. पण शेतकऱ्याच्या कर्जमाफीवर तर जर तुम्ही लगेच निर्णय घेतला नाही तर लाखो आत्महत्या आमच्या समोर येईल, अशा म्हणणाऱ्या फडणवीस साहेबांना आमचं पुन्हा आव्हान आहे. त्यांच्याकडून अपेक्षा, लोक काही जरी म्हणत असेल तर फडणवीस साहेबांवर आम्ही पुन्हा विश्वास ठेवलेला आहे आणि त्यांच्याकडून अपेक्षा आहे का ही कर्जमाफी योग्य वेळ म्हटल्यापेक्षा या तारखेच्या आतच आम्ही करतोय असं येणाऱ्या अधिवेशनात तुम्ही जाहीर केलं पाहिजे. आम्ही श्रेयाची लढाई लढत नाही, ही खऱ्या अर्थानं आवश्यकतेची आणि गरजेची लढाई आहे. आज आम्ही 6 महिन्यातल्या जानेवारीपासून तर आतापर्यंत 6 महिन्यात 1000च्या वरती आत्महत्या झाल्या. पाय घासून घासून शेतकरी मरत आणि तरी सुद्धा तुमची योग्य वेळ येत का नाही हा पुन्हा प्रश्न आहे. या सगळ्या गोष्टी आमच्या दिव्यांगाच्या पगाराच्या वाढ असेल, मानधनाची वाढ असेल, शेतमजूर असेल, काल मिटिंग झाली, भरत गोगावलेनं अतिशय पॉझिटिव्ह घेतलं का आम्ही त्यांना सरळ सांगितलं का पेरणी ते कापणीपर्यंत सगळे कामं जर MREGS मध्ये कव्हर केले तर पहिले असे म्हणाचे अधिकारी, प्रशासकीय अधिकारी का बहुवार्षिक पीक घेता येतं, अर्थात झाडं म्हणजे ज्यातून पर्यावरण निर्माण होईल आणि वारंवार जे काही आपल्याला पिकं घेतोय त्याच्यावर आम्हाला MREGS घेता येणार नाही असं म्हणणारं सरकार, आम्ही त्यांना वाचून दाखवले. 267 कामामध्ये गवत लागवडीसाठी जर आम्ही MREGS वापरतो तर मग पराठीसाठी काऊन नाही, सोयाबीनसाठी काऊन नाही, आमच्या तुरीसाठी का नाही, ज्वारीसाठी का नाही, ऊसासाठी का नाही, इतर पिकासाठी का नाही? जर गवत लावायला MREGS वापरता, शेतातली बंदिस्त बांधबंदिस्तासाठी जर तुम्ही MREGS वापरता तर शेती हे नफ्यात यावी याच्यासाठी का वापरत नाही? आणि मग त्या बाबतीत त्यांनी होकार दिला आणि त्यांना सांगितलं का ही क्रांतीचं पाऊल होईल. वि स पागेंनी रोजगार हमी योजनेची सुरुवात झाली आणि महाराष्ट्रानं देशाला योजना दिली MREGS.
आज पुन्हा एक क्रांतीचं पाऊल महाराष्ट्रानं टाकलं पाहिजे, जे आमची मागणी आहे का सध्या तुम्ही विधवा भगिनी, विधवा शेतकरी आणि दिव्यांग शेतकरी यांच्यासाठी शेतीतल्या 9 कामापैकी 2 कामं MRGS मध्ये सुरू करा. एक नवीन खऱ्या अर्थानं अध्याय सुरू होईल. आणि त्यांनी हे कबूल केलं का आम्ही लगेच कॅबिनेट समोर हा प्रस्ताव आणू. या MRGS मधल्या मजुराची मजुरी जर पाहिली तुम्ही तर कधी 2 रुपयानं वाढली, कोणत्या वर्षात 3 रुपयानं वाढली, कोणत्या वर्षात 5 रुपयानं वाढली आणि आता ही मजुरी 312 वर आली. आता ह्या 312 मध्ये MRGS मध्ये काम करणाऱ्या मजुराचा आवाज कोण बनणार आहे, त्याच्यासाठी कोण लढणार आहे? तो सगळ्या जातीत आहे, धर्मात आहे, पंथात आहे, पक्षात आहे आणि त्याच्यासाठी आम्ही 500 रुपयाची मजुरी मागितली आहे. त्यांनी सुद्धा हे कॅबिनेट समोर प्रस्ताव ठेवणार असं म्हणून सांगितलं. संत्रा, आंबा आणि यासाठी 3+5 ही योजना सुद्धा आम्ही आग्रही आहोत. आणि बाकी मेंढपाळाची आज कलेक्टरनं प्रायोगिक तत्वावर ह्या जिल्हा मेंढपाळांसाठी चारायुक्त जिल्हा कसा करता येईल, मग आमचं E क्लासवरची जमीन असेल आणि फॉरेस्टमधली जमीन, कारण मेंढपाळांसाठी जून, जुलै, ऑगस्ट हा फार कठीण दिवस असतो आणि त्यांच्याकडे जमिनी नाही आणि धंदा आम्हाला साईड बिझनेस म्हणून शेतकऱ्याला दिला, पण तो चारा नसल्यामुळं घाट्यात आहे. मच्छीमारा बाबतीत बावनकुळेंनी बैठक घ्यायचं सांगितलं, पण जे काही काम चालू आहे ते फार समाधानकारक नाही, त्याला वेग नाही आहे. आणि म्हणून आम्ही एक यात्रा 5 जुलै म्हणजे माझ्या जन्मदिवसापासून डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या गावापासून ही यात्रा आम्ही सुरू करू 1 वाजता आणि तिथून यवतमाळचं खडका, कोणतं गाव आहे, चिलगावान, जिथं पहिली आत्महत्या शेतकऱ्याची झाली त्या गावापर्यंत ही यात्रा 7-12 कोरा कोरा यात्रा आम्ही काढणार आहोत. ह्या यात्रेत आम्ही पायी चालणार आहोत. 150 ते 200 किलोमीटर एकूण यात्रेचा प्रवास राहील आणि पुन्हा शेतकऱ्यांसोबत संवाद साधून आता आत्महत्या नाही, लढणं शिकावं. माझ्या शेतकऱ्याच्या आत्महत्या थांबल्या पाहिजे. 6 महिन्यात 1000 लोकांच्या आत्महत्या ही लहान गोष्ट नाही आहे, तुमच्या आमच्यासाठी मोठी गोष्ट आहे आणि मोठी दर्दनाक आहे. 200 प्रवासी विमानातले मरण पावले, फार वाईट झालं, पण त्यांचा पुडका बावनकुळेंना 3 डाव 4 डाव आला असं 10 मिनिटाच्या भाषणात, पण 1000 आत्महत्या त्यांच्या या 6 महिन्याच्या कारकिर्दीत मरण आत्महत्या झाला. माझा शेतकरी पाय घासून तडफू तडफू मेला, त्याची आठवण मात्र बावनकुळे साहेबांना झाली नाही, त्याचं दुःख आहे. आणि म्हणून हे दुःख कायमचं नष्ट व्हावं.
माझ्या शेतकऱ्यांना आत्महत्या करूच नाही त्यासाठी सुद्धा आम्ही पायपीट करतोय. जो शेतकरी अन्नत्याग आंदोलनाला आम्हाला भेटायला आला आणि आम्हाला ताकद दिली, त्या शेतकऱ्याला आम्ही आता संवाद साधून, संवाद आणि संवेदना जाणून घेऊन या पदयात्रा आम्ही सुरू करणार आहोत. त्याची सुरुवात त्याला आपली तुमची सगळ्यांची मदत लागणार आहे. आणि मग 5 ऑगस्ट ते 9 ऑगस्ट सिंदूर यात्रा काढणार आहोत, रामायण से संविधान तक, म्हणजे रामटेक पासून ते दीक्षाभूमीपर्यंत. 5 ऑगस्ट ते 9 ऑगस्ट, 9 ऑगस्ट हा क्रांती दिवस आहे आणि रक्षाबंधन आहे. हे सिंदूर वाचवाचं काम, माझ्या 3.5 लाख महिलांचं सिंदूर सरकारच्या धोरणामुळे पुसल्या गेलं. ते सिंदूर पुसण्याचा वेळ येऊ नये. दीक्षाभूमीवर आम्ही 9 ऑगस्टला मोदी साहेब आले तर फार चांगलं, देवेंद्रजी आले तर फार चांगलं, त्यांचे प्रतिनिधी आले तर त्याच्यापेक्षा चांगलं, नाही आले तर त्यांच्या पोस्टरला आम्ही सगळ्या आत्महत्याग्रस्त भगिनी राखी बांधून त्यांना आम्ही आवाहन करणार आहोत. आणि मग या दोन यात्रेची आम्ही आता त्याची पूर्ण बांधणी केली. सरकारला कुठल्याही परिस्थितीत आम्ही मांडलेल्या मुद्द्यापासून बाहेर जाऊ देणार नाही, काही झालं तरी बेहतर. अन्न त्यागानंतर पुन्हा एक अहिंसेची लढाई पुन्हा आम्ही पाहतोय, आत्मसमर्पित लढाई आम्ही लढतोय आमच्या कार्यकर्त्यासह, शेतकऱ्यासह. त्या लढाईला आपण सर्वांनी सहभाग द्यावा अशी विनंती करतो आणि थांबतो.